वंचितने पाठिंबा दिल्याचा दावा काँग्रेसकडून केला जातोय, मात्र हा दावा खोटा असल्याचं स्पष्टीकरण वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आलं आहे. नांदेडचे काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण यांनी वंचितने पाठिंबा दिल्याचं सांगत प्रकाश आंबेडकर यांचे आभार मानले होते. मात्र आता वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष शिवा नरंगले यांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसचा डाव खोडून काढला आहे.
आज नांदेडच्या काँग्रेसचे उमेदवार आणि काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला पाठिंबा दिल्याची घोषणा त्यांच्या संपर्क कार्यालयात केली. हे अत्यंत खोटं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी नांदेडच्या काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. नांदेड जिल्हा वंचित बहुजन आघाडीनं यापूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना तसा ठराव दिलेला आहे की या ठिकाणी आजही नांदेडची काँग्रेस ही अशोक चव्हाण चालवत आहेत आणि नांदेडची काँग्रेस ही अशोक चव्हाणाची बी टीम आहे. त्यामुळं या ठिकाणी वंचित निवडून येऊ शकते. दलित, मुस्लिम, ओबीसी, गरीब मराठा हे सगळे वंचितच्या पाठीमागं आहेत. त्यामुळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा देऊ नये, वंचितचा उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो असा ठराव नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
वंचितचे उमेदवार कोण राहणार?
नाही, ते बाळासाहेब ठरवतील.
आता काय चर्चा दुसरं नाव?
त्याबाबत अद्याप कुठलाही निर्णय झाला नाही. ते सर्वस्व अधिकार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे आहेत, ते ते निर्णय घेतील त्याच्यावर.
ते सात सीटावर काहीतरी बाळासाहेबांनी हे केले होते.
हा हा
त्यांचे असं म्हणणं होतं की सातमध्ये नांदेडची पण सीट आहे, तर पाठिंबा आहे म्हणूनच.
नाही, बाळासाहेबांनी ही घोषणा करून जवळपास एक महिना झाला. कोल्हापूर आणि नागपूर या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे, पण काँग्रेसनेही अद्यापर्यंत नांदेडच्या बाबतीमध्ये मागणीच केलेली नाही. आणि त्याचं कारण जर काय असेल तर इथली काँग्रेस ही अशोक चव्हाणांची बी टीम आहे, त्यामुळं प्रस्तावच आला नाही. पण काँग्रेसने या ठिकाणी घोषणा केलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे आणि आदरणीय बाळासाहेबांनी असला कुठलाही निर्णय घेणार नाही. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार उभा टाकणार आहे आणि या ठिकाणी तो निवडून पण येणार आहे.
जर भविष्यात बाळासाहेबांनी पाठिंबा दिले तर तुम्ही काम करणार का?
नाही, जिल्हा कमिटीनं बाळासाहेबांकडे प्रस्ताव पाठवला आहे, पक्षाचा आदेश आम्ही मानणारच आहोत, पण बाळासाहेबांनी या ठिकाणी कुठलाही पाठिंबा दिला नाही, आज स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतो.
भविष्यात काँग्रेसच्या उमेदवाराला बा पाठिंबा दिले तर तुम्ही काम करणार का तुमची टीम?
नाही नाही पण बाळासाहेबांकडं काँग आमच्याकडून जे ठराव मागला त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे.